नमस्कार, मी ऍडव्होकेट संकेत भासे. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धेचं आयोजन आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत शहर यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. माझ्या संपूर्ण कर्जत शहरातील नागरिकांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. आपला लाडका बाप्पा आपल्या घरी येत असताना आपण केलेली सजावट, आपण केलेले देखावे आमच्यापर्यंत पोचवा आणि एक आकर्षक पारितोषिक मिळवा. अशा पद्धतीचं आयोजन या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आणि आजच्या या गणेशोत्सवानिमित्त आपल्या घरी आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदो अशा मी गणरायाचरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आमदार महेंद्र थोरवे व शिवसेना कर्जत शहर आयोजित माझा लाडका बाप्पा या घरगुती स्पर्धेत कर्जतकरांनी सहभाग घेऊन आकर्षक बक्षिसे मिळवण्याचे आवाहन ऍडव्होकेट तथा कर्जत नगरपरिषदेचे माजी नगरसेवक संकेत भासे यांनी केले आहे.